सो welcome मित्रांनो, परत एकदा स्वागत आहे तुमचं आमच्या चॅनलमध्ये. परत घेऊन आलो मी नवीन व्हिडिओ आणि मी आणि आरवी ऑब्व्हियसली आमची दोघंच आम्ही व्हिडिओ बनवतो. अ, विद्या व्हिडिओमध्ये जास्त नसते, कारण ॲक्च्युली तिला जास्त असं आवडत नाही आहे व्हिडिओमध्ये येणं. ऑलवेज मस्ती करण्यासाठी आलेलो आहे तुमच्यासमोर नवीन व्हिडिओ घेऊन. सो बघा, हळूहळू थांबा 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 थांब. एक खेळणे आपण आता बाजूला करू आधी. हा थांब थांब, ही खेळणी बाजूला करू आणि मग तू व्हिडिओमध्ये बघा, नाही तर गाडी याच्यावरती जाणार आणि तू पाडणार. सो बघा ही खेळणी, अरे खेळणी टाकल्यात. हा थांब जरा, खेळणी तर बाजूला करू दे, माहिती आहे मला हिरोईन आहे तू. बघा बघा किती राग येतो. हा हा तूच हिरोईन आहे आपल्या युट्यूब चॅनलची, माहिती आहे मला, तुझाच युट्यूब चॅनल आहे. ओके. आणि मित्रांनो, आज ॲक्च्युली आरवीनं अभ्यास पण चांगल्या प्रकारे केलेला आहे. तुम्हाला मी अभ्यास पण दाखवते. ॲक्च्युली ते डेली बेसिसवरती करते, पण मी एक थोडासा व्हिडिओ आज शूट केला तिचा, म्हणलं तुम्हाला पण दिसेल, तुम्ही पण बघू शकता आरवी कशा पद्धतीने अभ्यास करते. इलेक्ट्रॉनिक पॅड असतं ना, ते पॅड घेतलेले आहे, त्याच्यामध्ये ती राईट करते है ना, डेली बेसिसवरती तिथेच अभ्यास करते. ती रोज अर्धा तास अभ्यास घेते विद्या तिचा. आणि आता ती कशी पेन्सिल कशी पकडायची ना, हां काय, हां बोल, काय बोलायचं तुला, बोल बोल बोल, काय बोलायचं तुला, बोल. से हाय, हाय कर, hi hi everyone, say hi. अरे हाय बोल, ए मोबाईल हात हाय कर, हाय कर, चल हाय. पाऊस येतो का बघ, पाऊस आलाय का बघ, पाऊस आलाय का बघून एकदा, पाऊस आलाय का बघ. सो आता वाजलेले आहे पावणे नऊ, दहा पंधरा मिनिट आमच्या घड्याळ थोडं पुढे आहे, तर आमच्या घड्याळामध्ये पावणे नऊ वाजले, थोडासा टाईम झाला आहे. मोबाईल तर असं चालू आहे जसं काय मोबाईल एक्सपर्ट झाली लगेच, का कळत नाही मोबाईलमध्ये काय. आता कोणाला फोन लावते, कोण आहे मोबाईलवरती, कोणाचा फोटो आहे?
ॲक्च्युली लहान मुलांच्या हातामध्ये मोबाईल नाही द्यायला पाहिजे. मी जस्ट आता एक थोडं मीन व्हाईलसाठी तिला दिलेलं आहे मोबाईल.
पता है रमी सर्कल पे टापू रमी का सिर्फ एक गेम खेलकर आप जीत सकते हो एक लग्जरी एस यू वी और
जास्त वेळासाठी आम्ही देत नाही तिला. शक्यतो दिवसभर तिला मोबाईल कोणी देतच नाही आहे.
एक गेम.
एक गेम. It's true, बस एक गेम जीतकर आपको मिल सकती है एस यू वी.
काय आता तुला काय बघायचं आहे मोबाईलमध्ये? याच्यात काय बघायचं असतं सांग. सो तुम्हाला पण रिक्वेस्ट आहे मुलांना, लहान मुलांना मोबाईल देत जाऊ नका. आम्ही देत नाही. ॲक्च्युली माझी वाईफ तिला मोबाईल देतच नाही आहे. जेव्हा मी संध्याकाळी आल्यानंतर आहे ना, मीच थोडाफार तिला देतो, कारण ती रडते थोडाफार. कारण आता मी पण घरी आलो तर फोन वगैरे आले कोणाचे तर रिसीव्ह करावे लागतात, तर ते बघून मग ती पण बोलते मला द्या मोबाईल म्हणून. तर मोबाईल मीच देतो, माझी वाईफ तर मोबाईल देत नाही तिला कधीच. सो तुम्ही पण मोबाईल देऊ नका. मी पण आता तिला फक्त एक हार्डली चार पाच मिनिटसाठी मोबाईल देणार आहे, त्याच्यानंतर मी पण मोबाईल घेणार आहे तिच्याकडून. हे बघू शकता तुम्ही, ही आरवीची खेळणी. खेळणी फक्त ती नावालाच खेळते. ॲक्च्युली जेव्हा आम्ही तिला खेळायला देतो ना, त्यावेळेस ती पूर्ण घरामध्ये ना इकडून तिकडं खेळणी सगळी फेकून देते. खेळणी फेकून दिल्यानंतर तिचं काम पूर्ण होतं, मग खेळणी खेळायची नाही. त्याच्यानंतर मग जर ही गाडी खेळली तर ती थोडा वेळ ही गाडी खेळते. ही गाडी शक्यतो रात्री दहा बारा वाजता ती जास्त खेळायला सुरुवात करते. हम्म, धर काय धर. ॲक्च्युली मी दोन दिवस सुट्टीवरच आहे. ॲक्च्युली थोडीशी तब्येत ठीक नव्हती माझी. काल परवा तब्येत थोडी पण व्यवस्थित नव्हती. आज थोडी तब्येत माझी ठीक वाटते. सो उद्या पण मी थोडी रेस्ट करणार आहे आणि परवा मी ऑफिस जॉईन करून जॉईन करणार आहे. आणि मुंबईमध्ये ॲक्च्युली तुम्ही न्यूजमध्ये बघितलंच असेल, आज पाऊस भरपूर झालेला आहे. कुर्ला त्या साईडला पाणी खूप साचलेलं होतं, त्याच्यामुळे आज ट्रेन बंद होत्या. सो आज आमचं ऑफिस वर्क फ्रॉम होमच होतं. माझी तर सुट्टीच आहे, पण बाकीचे पण जे लोकं होते ते ठाण्यापर्यंत जाऊ शकले, जे सेंट्रल लाईनला होते. आणि आमचं जे ऑफिस आहे ते फोर्टला मुंबई सी एस टीला आहे. सो जे लांबून मुलं येतात त्यांना जाण्यासाठी ट्रेन अवेलेबल नव्हते. सो सगळ्यांना वर्क फ्रॉम होमच करायला सांगितलं होतं. सो मी तर आता उद्यापर्यंत सुट्टीवरच आहे, परवा मी ऑफिस जॉईन करेल. सो let see, बघूया. आणि बाकी मित्रांनो, पावसामध्ये ट्रॅव्हलिंग थोडं व्यवस्थित करत जा, कारण जे लोक ट्रेनने ट्रॅव्हल करतात त्यांच्यासाठी खूपच रिस्की आहे. कारण ए
बबो इथे. D for dog, Bobo. C for cat, म्याव. तो नाही आहे डॉगी. म्याव कर. म्याव कुठे? C for cat. Standing line. म्याव. मांडी घालायची अशी. मांडी मांडी अशी मांडी नसते. कसं पकडायचं? होल्ड, प्रॉपर होल्ड करायचं. इथे पकड. हा, व्हेरी गुड. तिथे नाही पकडायचा, इथे पकडायचं. ॲपल कसं? ॲ ॲ ॲपल. इथे इथे. ॲ ॲ ॲपल. आलू नाही, ॲपल. ॲपल. ब ब बॉल. ब ब बॉल. क क cat. C for cat. A.
ही कोणती ए बी सी डी आहे बाबू? हम्म? हा थांब.
ए बी आ आ. आजी.
नानूच्या आजीचा फोन आलेला आहे आता. सो नानू एकदम एक्सायटेड झालेली आहे. तिचं फेवरेट गाणं ससा.
हा, बरं वाटतंय का हो?
हो
हो.
हो
थांबले का हो?
कसं आहे ससा बाबू, कसं आहे? असं आहे ना? पुढे पडशील प्रतीक.
कसा पळतो ससा? बाय कर आजीला.
बाय बाय.
करा
किसी दो आजी को, किसी दो. Bye bye.
Flying kiss करा.
फायनली बाय झालेला आहे. हे कोणता बाय आहे? हजार बाय करून ठेवते का आता ऍडव्हान्स मध्ये?
चालेल, ठेव का मग?
चलो बाय बाय. पिया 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 पिया. आकी आकी कोण आहे? आकी आपी कोण आहे? आपी आपी लो आपी कोण आहे? हा आपी कोण आहे? आपी पिया तर समजलं मला, ते गाणं पिया पिया जे गाणं आहे त्याच्यामधून तू घेतलंय, पण हे आपी कोण आहे? पिया पिया हळू पायाला लागेल.
बघ मायका काय करते बघ. अरे ही काय हिचं नाव? हिचं नाव काय आहे? हा? मायरा. मायरा बघ काय करते. अरे हा इथं घरीच असतो ना, कोण आहे? नाही रे, दुसरा आला तो. ऍपल ऍपल बोलायचं, पिया पिया नाही. हळू हळू. बघ, अरे बापरे.